शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ ओतूर या ठिकाणी सभा होती. या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे संबोधित करत होते. या सभेमध्ये मुस्लिम महिलांची लक्षणीय उपस्थिती त्या ठिकाणी होती. अजित पवार यांची सभा सुरू झाली असता या सभेला प्रचंड गर्दी होती. विराट अशी ही सभा होती. मात्र या सभेमध्ये ज्या महिला उपस्थित होत्या त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या महिला या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर एकीकडे देशामध्ये नरेंद्र मोदी हे मुस्लिम विरोधी आहेत किंवा मुस्लिम मतदार हा नरेंद्र मोदी यांना अर्थात त्यांच्या कमळाचे चिन्ह असलेल्या उमेदवारांना किंवा त्यांच्या महायुतीच्या घटक पक्षातील उमेदवार आहे त्या उमेदवारांना मतदान करणार नाही, अशा प्रकारचे एक वातावरण कुठेतरी तयार झाल्याचे आपण माध्यमातून किंवा मुस्लिम मतदारांमधून बोलताना त्यांच्याकडून आपण पाहिलेलं आहे. परंतु काल अजितदादा पवार यांची जी ओतूर या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ सभा झाली, या सभेला जी मुस्लिम महिलांची, मुस्लिम युवकांची एक लक्षणीय किंवा एक सगळ्यांना लक्ष वेधून घेणारी जी संख्या होती ती खूप मोठ्या प्रमाणात होती. त्याचं कारणही जर आपण पाहिलं तर जुन्नरचे जे आमदार आहेत ते अतुल बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांनी जुन्नर तालुक्याचे चार वेळा आमदारपद भूषवलेले आहे. अशातच जुन्नर तालुक्यातील असणारा जो मुस्लिम मतदार आहे तो नेहमी सातत्याने या बेनके परिवारावरती प्रेम करणारा मतदार राहिलेला आहे आणि अतुल बेनके यांच्या प्रेमापोटीच या ठिकाणी हा मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात अजित पवार यांच्या सभेला उपस्थित होता असे चित्र मात्र स्पष्ट दिसत होतं. कारण एकीकडे ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि या उभ्या फुटीनंतर एकीकडे शरद पवार यांच्याबद्दल शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांची असणारी सहानुभूती तर दुसरीकडे अजित पवार यांची युवकांमध्ये असणारी एक क्रेज, या दोन्ही गोष्टी आपण पाहतोय. अतुल बेनके यांची जुन्नर तालुक्यातील असणारी पकड पाहता आणि बेनके कुटुंबियांचा जुन्नर तालुक्यातील मागील काही वर्षांचं राजकारण आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे हितचिंतक असतील, त्यांच्या सुखदुःखात जाणे असेल, त्यांना विकास निधी देणे असेल, त्यांच्या समस्या सोडवणे असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता कालच्या सभेमध्ये ज्या पद्धतीने मुस्लिम महिलांची एक लक्षणीय त्या ठिकाणी संख्या पाहायला मिळाली, यावरून मात्र एक चित्र स्पष्ट झालंय की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो मुस्लिम बांधव मतदार आहे तो शिवाजी आढळराव पाटील यांना मतदान करू शकतो. हे चित्र मात्र कालच्या सभेतून स्पष्ट झालेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, Otur.